नमस्कार मित्रांनो, तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सामान्य ज्ञानाविषयी काही महत्त्वाचे प्रश्न आणि उत्तरे बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, प्रश्न पहिला आहे, भारतातील सर्वात सुरक्षित व्यक्ती कोण आहे? बघा, भारतातील सर्वात सुरक्षित व्यक्ती कोण आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, राष्ट्रपती. प्रश्न क्रमांक 2, कोणत्या भारतीय बँकेच्या सर्वात जास्त शाखा आहेत? कोणत्या भारतीय बँकेच्या सर्वात जास्त शाखा आहेत? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ए, स्टेट बँक ऑफ इंडिया. प्रश्न क्रमांक 3, चायनामन हा शब्द कोणत्या खेळाशी संबंधित आहे? चायनामन हा शब्द कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक सी, क्रिकेट. प्रश्न क्रमांक 4, गुजरात राज्याची राजधानी कोणती आहे? गुजरात राज्याची राजधानी कोणती आहे? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक डी, गांधीनगर. प्रश्न क्रमांक 5, पांढरे हत्ती कोणत्या देशात आढळतात? पांढरे हत्ती कोणत्या देशात आढळतात? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ए, थायलंडमध्ये आढळतात. प्रश्न क्रमांक 6, नीरज चोप्रा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? नीरज चोप्रा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक सी, भालाफेक. प्रश्न क्रमांक 7, भारतात पहिला सार्वजनिक कर्फ्यू कधी लागू करण्यात आला? भारतात पहिला सार्वजनिक कर्फ्यू कधी लागू करण्यात आला होता? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ए, 22 मार्च 2020. प्रश्न क्रमांक 8, भारताचे फ्लाईंग शीख कोणाला म्हणतात? भारताचे फ्लाईंग शीख कोणाला म्हटले जाते? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ए, मिल्खा सिंग. प्रश्न क्रमांक 9, भारतात पहिली ट्रेन कोणत्या साली धावली? भारतात पहिली ट्रेन कोणत्या साली धावली? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक डी, भारतात पहिली ट्रेन ही 1953 साली धावली. प्रश्न क्रमांक 10, कथकली हे कोणत्या राज्यातील प्रसिद्ध नृत्य आहे? कथकली हे कोणत्या राज्यातील प्रसिद्ध नृत्य आहे? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी, केरळ.